नमस्कार, मी अक्षदा खवळे. आपण पाहत आहात दुपारच्या बातम्या. मुंबई महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग आरक्षण जाहीर झाले असून यामागे दोनशे सत्तावीस पैकी तेरा प्रभागांचे आरक्षण सलग तिसऱ्या निवडणुकीतही अपरिवर्तित राहिले आहे. त्यामुळे या प्रभागातील माजी नगरसेवकांचा पुन्हा त्याच प्रभागातून निवडणूक लढण्याची संधी कायम राहणार आहे. ज्यामध्ये प्रभाग क्रमांक चौदा, सतरा, एकोणतीस, बत्तीस, सदतीस, एकोणचाळीस, चौसष्ट, त्र्याऐंशी, चौऱ्याण्णव, एकशे एकोणसाठ, एकशे चौऱ्याहत्तर, दोनशे एक आणि दोनशे बारा अशा तेरा प्रभागांमध्ये समावेश आहे. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद आणि नगरपालिकांसाठी एकशे चोवीस मुक्त चिन्हांची यादी जाहीर केली असून सव्वीस नोव्हेंबरला अधिकृत चिन्ह वाटप होणार आहे. यात सफरचंद, बिस्किट, नारळ, ढोबळी मिरची यासारख्या खाद्यपदार्थ चिन्हही समावेश आहे. तर बारा पक्षांचे चिन्हे राखीव, तर चारशे सोळा नोंदणीकृत आणि अमान्यता प्राप्त पक्षांना स्वतंत्र चिन्हे दिली जाणार आहेत. बिहार विधानसभा नोव्हेंबरमध्ये संपणार असून निवडणूक जाहीर झाल्या आहेत. नितीश कुमार विरुद्ध तेजस्वी यादव अशी प्रमुख लढत रंगणार आहे. तर दोन हजार वीस मध्ये एनडीएला तर महागठबंधनाला एकशे दहा जागा मिळाल्या होत्या. जनसुराज पक्षही मैदानात उतरला असल्याने आता दोनशे त्रेचाळीस जागांसाठी ही निवडणूक अत्यंत हाय व्होल्टेज ठरणार आहे. पार्थ पवार जामीन प्रकरणात मोठी स्पष्टता, ठपका ठेवण्यात आला आहे. मात्र पार्थ पवार यांच्यावर कोणताही वैयक्तिक आरोप नसल्याचे समितीने स्पष्ट केले आहे. बीडीडीच्या नवीन इमारतीतील पाचशे छप्पन रहिवाशांना शुद्ध पाणी व सुविधा द्या अशी मागणी आमदार आदित्य ठाकरे यांनी म्हाडाकडे केली असून पाणी, कचरा, सुरक्षा व गॅस पाईपलाईनच्या तक्रारीवर तातडीने उपाय करण्याचे निर्देश दिले आहे. तसेच स्थानिक मिळणारे पंचवीस हजाराचे भाडे वाढवून चाळीस हजार करण्याचीही विनंती केली आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.